ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हरळी येथे वारंवार करणी भानामतीचे प्रकार, असे प्रकार करताना आढळल्यास कायदेशीर कारवाईचा दिला इशारा. हरळी तालुका गडहिंग्लज गावातील चौका चौकात गावाच्या बाहेर करणीचे प्रकार सतत सुरू आहेत. आज स्टँडजवळ वैरागवडी रोड मसोबा नगर इथे करणीचा भयानक प्रकार संजय नाईक, मनोज मूर्ती, संतोष भालेकर, भैरी चौहान या सतर्क नागरिकांनी निदर्शनास आणून दिला.
हा करणीचा प्रकार या ठिकाणी काही नवीन नाही. अमावस्या व पौर्णिमा किंवा इतर दिवशी सुद्धा हे प्रकार सतत होत असतात. यातून आजूबाजूला राहणाऱ्या व तेथून ये जा करणाऱ्या लोकांना याचा खूप मोठा त्रास सहन करावा लागतो. तसेच एक भीतीचे वातावरण निर्माण होतं. जे कोणी करणी भानामती भोंदूगिरीला खतपाणी घालत आहे, मग तो कोणी भोंदू बाबा बुवा असो किंवा त्यांच्याकडे जाऊन हे चौका चौकात उतारे टाकणारे जे कोणी आहेत त्यांचे हे प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत. असे प्रकार करणारे जर कोणी सापडले तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल असा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान अशा करणीच्या प्रकाराला आळा बसावा यासाठी सर्वांनी सतर्क राहून सहकार्य करणं गरजेचं आहे, तरच या प्रकाराला आळा बसेल. त्यासाठी असे प्रकार आढळल्यास त्वरित अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा गडहिंग्लज कार्याध्यक्ष राजेंद्र पताडे, मोबाईल नंबर 9594245963 यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.